गुरुजी, नक्षत्र वृक्ष म्हणजे काय?
प्रत्येकाचं एक नक्षत्र असतं, राशी असते आणि त्या नक्षत्राची एक देवता असते. ती देवता ज्या झाडात विराजमान असते त्याला आपण नक्षत्र वृक्ष असं म्हणतो.
आणि याचे काय महत्त्व?
आता झाडांमध्ये आणि आपल्यामध्ये फरक एवढाच असतो की झाड स्थलांतर करत नाही, आपण स्थलांतर करतो आणि ते सूर्यप्रकाशावरच अवलंबून असल्या कारणाने त्याला खूप जास्त एनर्जी मिळत असते. आता प्रत्येक वेळेस आपली एनर्जी एकाच लेवलला असेल असं नाही, कधी कमी कधी जास्त, कधी क्लायंट फ्लो जास्त असतो कधी कमी असतो. तर तो अखंड स्रोत व्यवस्थित चालावा याच्यासाठी नक्षत्र वृक्षाची स्थापना शुभ दिवशी आपण केल्यास आपल्याला उत्तम परिणाम जाणवायला लागतात.
गुरुजी, आपले नक्षत्र वृक्ष कसे ओळखायचे?
सत्तावीस पद्धतीचे नक्षत्र असतात, त्या सत्तावीस पद्धतीचे नक्षत्राचे वृक्ष असतात आणि हे प्रत्येकाचं वेगळं आहे. तर आपल्या नक्षत्र वृक्षासाठी तुम्ही आम्हाला डी एम करू शकता. आपलं नक्षत्र वृक्ष काय आहे, आपल्या जवळच ते उपलब्ध होईल आणि त्याचा कसा उपयोग करायचा आहे हे आम्ही तुम्हाला अवश्य कळवू.